राजे बिरवाडीला आले. इथे उतरण्यासाठी आबासाहेबांनीच खासेवाडा बांधला होता. त्याच्या सदरेवर प्रल्हादपंत इंग्रज वकील गॅरी यासह भेटीस आले. मुंबईच्या गव्हर्नर केजवीनने लिहिलेल्या पत्राला लंडन दरबारचे पत्र आले होते. म्हणून तर केजवीननं आपला वकील टाकोटाक धाडला होता. टोपीकर कर्नाटकात वखारीच्या सवलती मागताहेत. फिरंग्यांचे समजून आमचे पकडलेले प्रेसिडेंट नावाचे जहाज परत करावे म्हणतात. गॅरीला पुढे घालीत प्रल्हादपंत म्हणाले. राजांनी इंग्रजी वकिलाला अंगभर निरखला. हे टोपीकर फिरंगी, डच, फरान्सीस कोण कोटच्या देशीचे? दर्यापट्ट्या धरून मिळेल त्या दरबारचे पाय चाटत जागजागी वखारी घालतात. आज वखारी घालतात, उद्या हातपाय पसरतील. औरंग खासाच उतरला नसता फौजबंदीनं दख्खनेत तर आम्हीच घेतला असता यांचा समाचार. पण या बिकट समयास चौफेर गनिम ठेवावा तो किती? राजमनात विचार आले. शांतपणे राजांनी प्रल्हादपंतांमार्फत गॅरीशी बोलणे केले. थॉमस विल्किन्स आणि दुभाषी राम शेणवी गॅरीच्या मदतीला असल्याने चांगली तीन दिवस ही बोलणी बिरवाडीत चालली. तहाच्या अटीचा मसुदा प्रल्हादपंतांना सिद्ध करायला सांगून राजे रायगडाकडे गेले. पण प्रल्हादपंत टोपीकरांना मसुदा घेऊन नेहमीप्रमाणे गड चढले नाहीत. त्यांची आणि मानाजी मोरे, गंगाधरपंत, राहुजी सोमनाथ, वासुदेवपंत यांची कसली तरी एकांती बैठक ठरली होती, तिकडे ते निघून गेले. यावेळी शहा आलम आणि औरंगजेब या बेटाबापाची अहमदनगरमध्ये भेट होत होती. बापाने पाठवलेल्या घोड्यांच्या आणि खेचरांच्या मदतीने शहा आलम कसातरी घाट चढून आला होता. एक लाखांपैकी आता फक्त चाळीस हजार सैनिक शिल्लक होते त्याच्या संगती. गर्दन टाकून नगरच्या किल्ल्यात पेश झालेल्या शहजाद्याला औरंगजेब केवढ्या तरी नफरतीने म्हणाला, वो बागी अकबर कम से कम अकेला गया, तुम हशम लेकर गए और उन्हें गंवा कर आए. जरूरत कैसी हुई काला मुंह लेकर आने की? तुम भी क्यों नहीं गए उनके साथ? बिचारा शहा आलम काय जाब देणार होता? शर्मिंदा होऊन तो बापासमोरून निघून गेला. संभाच्या जनान्यातल्या बायका खुलदाबादेत कोठीत आहेत याचा फायदा घेऊन मावळे जालन्यापर्यंत छापे घालतात याचे चडफडणाऱ्या औरंगजेबाने वजीर असद खानला बोलावून फरमावले, संभा के जनाने की औरतें भेज दो बहादुरगढ़, पहरा जारी रखो साथ. बादशहाच्या हुकमाने दुर्गाबाई आणि राणूअक्का बहादूरगडात हलविण्यात आल्या. पेडगावच्या किल्लेदाराने त्याबद्दल लेखी पोचपावती बादशहाला पाठवली. मृग तोंडावर आला. रामसेज, कल्याण, भिवंडी, बागलान, पुणे अशा प्रांतातून उन्हात घामाने निथळलेले बहिर्जी, विश्वास, महादेव असे खबरगीर खबरी खात्याचे खासे पाठोपाठ रायगड चढू लागले. चारी बाजूंनी रायगडावर खबरा थडकू लागल्या.
औरंगजेब रामसेज तळकोकणातील काही किल्ले इथं मोजक्याच शिबंद्या ठेवून फौजा मागं घेतो आहे. त्याचे जागोजागचे सरदार औरंगाबाद जवळ करत आहेत. औरंग आणि माघार असे कधीच घडले नव्हते त्याच्या हयातीत. अगदी वयाच्या चौदाव्या वर्षापासून तो स्वारी शिकारीत होता, पण माघार अशी तो पहिल्यानेच घेत होता. गेली तीन वर्षे मराठी मुलूक पाडण्यासाठी त्याने जंग जंग पछाडले होते. हाती काही सुद्धा आले नव्हते आले नव्हते त्याच्या. फक्त लढाया, घेर, कत्तली यातच पुरी तीन वर्षे जाया झाली होती त्याची. जाता जाताही त्याने रायगडावर चालून जायचा गाजीउद्दी खानाला हुकूम दिला होता. हंबीरराव, रुपाजी, कुलेश, रामचंद्रपंत सगळ्या खाशास चढ्या घोड्यांनी रायगड जवळ रायगड जवळ करण्यास लिहा. फरमान आल्या खबरगिरांकडूनच धाडा चौफेर. निळोपंतांना सरसर फेर घेत राजे आज्ञेमागून आज्ञा देत होते. ते आपल्याच विचारात घडले होते. का घेत असावा औरंग फौजा मागे? काय हेत आहे त्याचा यात? पावसाळा तोंडावर ठेवून या चाली आहेत त्याच्या की पावसाळा उलगताच जोरावारीनं पुन्हा धरणार तो मोहरा? आता तर राजांना उसंत नव्हती, उसंतच नव्हती. निळोपंत खंडोजी एकामागून एक थैलीस्वार गड उतरवू लागले. जागोजाग पांगलेली मंत्री, सुभेदार राजथैली मिळताच रायगडाच्या वाटेला लागले. इंग्रज वखारीचा मुंबईहून सारखा तगादा लागला होता. सुलुखाचे कागद शिक्कामोर्तब करून पक्के पाठवून द्या. त्याकडे लक्ष द्यायलाही वेळ नव्हती. राजांनी ती पुरी बाबच प्रल्हाद पंतांवर सोपविली. हंबीरराव, रुपाजी, कुलेश, संताजी, गुजराथेतून परतलेले धनाजी, रामचंद्रपंत, दौलत खान नेमक्या खाशांची रायगडाच्या सिंहासना सदरेला उन्हातापीच्या ऐन दिवसात मसलती बैठक बसली. पेशवे निळोपंत मसलत खोलत म्हणाले, सांप्रत गनिम पावसाला सुरुवात होण्यापूर्वी मुलुखभरची फौज मागे घेतो आहो घेतो आहे. खबरा आहेत तो आदिलशाहीवर चालून जाणार. त्यावर भरोसा ठेवून गाफील राहून नाही निभायचे. खाशांना पाचारण केलं आहे ते या मसलतीसाठीच. शहा आलम नगर निघून नगरहून निघून सोलापूर मार्गे चालला आहे. बादशहाचा आदिलशाहीवरच रोख दिसतोय, रामचंद्र पंतांनी सुचविले. मध्येच गाठून तोडला पाहिजे त्यास, राजे निर्धाराने बोलले. विजापुरावर गेल्या गेला तो तरी पेशवा म्हणत्यात तसं गाफील राहून नाही भागायचं, हंबीरराव राजांच्या मनातलेच बोलले. सरलष्करांचं सही आहे, त्यासाठीच मसलतीत घेतलंय साऱ्यांना. पाऊस आहे म्हणून सुमार राहू नका कुणी. मिळेल ती संचणी पावसात खडी करून धाडावी लागेल आदिलशाहीच्या मदतीस. कितीतरी वेळ मग खोलवरचे बोलणे झाले. जमल्या खाशांवर बारीक सारीक सूचना देण्यात आल्या. सगळ्यांचा निरोपाचे सगळ्यांना निरोपाचे विडे देण्यात आले. अशा वेळी नेहमी बोलणारे प्रल्हादपंत गुमान राहिलेले कुणालाच नाही कळले. मसलत संपताच ते राहुजी, मानाजी मोरे प्रल्हादपंतांच्या मंत्रीवाडीतील वाड्यात एकमेकांना भेटले. बराच वेळ दबक्या आवाजात काहीतरी बोलत राहिले.